तर हॅलो फ्रेंड, नमस्कार. स्वागत आहे तुमचं आपल्या एका छोट्याशा नवीन व्हिडिओमध्ये. सर्वांचं खूप खूप स्वागत, खूप खूप सर्वांना thank you. सर्वांना श्री स्वामी समर्थ आणि सर्वांना शुभ गुरुवार. साईबाबाच्या कृपेने आणि स्वामींच्या कृपेने आपले one point five K followers ती सॉरी सबस्क्रायबर कंप्लीट झाली यूट्यूब फॅमिली. त्याबद्दल मनापासून सर्वांना thank you. आणि असंच आमच्यावरती प्रेम करत राहा आणि असंच आम्हाला सपोर्ट करत राहा. असेच तुमच्या सपोर्टची, आशीर्वादाची अजूनही गरज आहे. आणि तुम्ही दिलेल्या प्रेमामुळे आणि तुम्ही दिलेल्या आशीर्वादामुळे आज हा खरं तर दिवस पाहायला भेटतोय. आणि त्यामुळं तुम तुमच्यामुळे आज म्हणजे माझे यूट्यूब फॅमिली कंप्लीट झाली दीड हजार काल झाली आहे. पण काल व्हिडिओ वगैरे बनवायला मला काही वेळच भेटला नाही, त्यामुळं काय मी काल व्हिडिओ वगैरे घेतला नाही. म्हटलं चला आज गुरुवार पण आहे, गुरुवार असल्यावरती जरा थोडं इंटरेस्टिंग असतं तर असतंच आहे. पण म्हटलं चला, आणि खूप दिवस झाला मी काय व्हिडिओ वगैरे बनवले नाही. बाकीचे पहिले जे बनवलेले तर तेच एडिटिंग करायला मला काही वेळच भेटला नाही, त्यामुळे व्हिडिओ पण एडिटिंग केला नाही. एक व्हिडिओ मोठा जर अपलोड करायचं म्हटलं, एडिटिंग करायचं म्हटलं तर एक दीड घंटे दोन घंटे जाते त्याच्यामध्ये. त्यामुळं मी व्हिडिओ वगैरे कामामुळं सणामुळं काही वेळच भेटला नाही मला व्हिडिओ एडिटिंग करायला. मी व्हिडिओ पण नाही टाकले. म्हटलं चला आता खूप दिवस झाले नाही टाकलेले, तर आपले आता वन पॉईंट वन केचा पण नाही केला मी, वन के कंप्लीट झाले तेव्हाचा पण व्हिडिओ काय बनवला नाही. वेळच म्हणजे तेव्हा नवरात्रात खूप गडबड होती आणि पाऊस वगैरे पण होता, बाकीच्या गोष्टी पण होत्या, तब्येत पण ठीक नव्हती, त्यामुळं मी काय व्हिडिओ वगैरे बनवला पण नाही. आणि जरा थोडंसं माइंड पण डिस्टर्ब होतं. म्हटलं चला मग चला. आणि सियाची चाललेली आहे अशी नौटंकी. आणि खूप खूप छान वाटतंय, म्हणजे तुम्ही आम्हाला इथपर्यंत तुमच्या प्रेमामुळे आशीर्वादामुळे इथपर्यंत पोहोचले. कधी वाटलंही नव्हतं आपले म्हणजे एवढे सबस्क्रायबर वगैरे एवढे फास्ट कंप्लीट वगैरे होतील म्हणून. तर आज खरंच म्हणजे खूप आनंदाचा दिवस म्हणता येईल आणि खूप छान वाटतंय एवढी आपली यूट्यूब फॅमिली कंप्लीट झाली तर. तर असंच आशीर्वाद, असंच प्रेम, असंच आमच्या फॅमिलीवरती करत राहा आणि असंच सपोर्ट करत राहा. खूप खूप thank you YouTube फॅमिलीसाठी आणि सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर आज गुरुवार असल्यामुळं माझी पूजा वगैरे बनव करून झाली आहे. पूजा वगैरे केली आणि नंतरनंच व्हिडिओ व्हिडिओला सुरुवात केली. मी म्हटलं चला मग नंतर ना व्हिडिओ वगैरे घ्या. तर हे पहा अशी पूजा वगैरे केली मी. सर्वांना श्री स्वामी समर्थ. आणि नेमकी लाईट गेली आणि सिया आलेली स्कूलमधनं. नमस्कार,
Baba
good morning, thank you YouTube family.
Gomani. Thank you.
आणि सिया करत आहे असं thank you, thank you YouTube family, thank you YouTube family,
Thank you. Shobha Kada.
thank you YouTube family म्हणा तुम्ही खूप. काय
नमस्कार.
आज काय शिकवलं शाळेत
A B C D.
अजून?
One two three.
हो का, तू म्हणून दाखवती का?
One ती म्हणा.
अजून संडे मंडे येतं ना तुला, म्हणून दाखव.
हा. Sunday Monday Tuesday.
अजून? अरे वा, Wednesday.
Weekend.
हां, अजून
Oscar.
काय?
Thursday.
अजून पेवेडे नाही, फ्रायडे.
Vimida. Friday.
अजून सॅटरडे.
Saturday.
अजून संडे.
Sunday.
हो ना. आणि दिवाळी संपली तरी पण सियाला फटाके वाजायचे नाही, ते अजून मला फटाकेच वाजवायचे आणि फटाके आणा म्हणून खूप आवडते तिला फटाके वाजवायला. हा ना सिया? हां, स्काय शॉट आहे ना, हां, आपण वाजवू संध्याकाळी.
हा.
तिचे उरलेले फटाके तसंच येतं.
मा.
तर म्हणे आता वाजवायचे, आता नाही संध्याकाळी. आता वाली स्कूलमधनं आणि सियाची चालली मस्ती. आता सियाला जेवण करायचं आहे ना सिया? आज काय खायचं?
आपली भाजी.
पुरी भाजी खायची, खिचडी खायची.
खिचडी.
आणि सियाला खूप खिचडी आवडती, त्याच्यामुळं सियाला खायची खिचडी साबुदाण्याची. आणि सिया छान छान डान्स करून दाखवती. सिया आली स्कूलमधनं, आता तिचा अभ्यास घ्यायचा आहे काही बाकी आहे तेवढा. आत्ता नाही, रात्री वाजवायचे बा ते फटाके. आणि मी तर खूप म्हणजे खूपच हॅपी आहे. सर्वांना खूप खूप thank you. असंच प्रेम करत राहा, असेच आशीर्वादाची तुमच्या अजूनही गरज आहे, असेच आशीर्वाद द्या आम्हाला.
हे बघा. ओके.
आणि यूट्यूब फॅमिलीला परत एकदा thank you, खूप खूप thank you. खूप खूप आनंद झालेला आहे मला. म्हणजे one point five K subscriber complete झालेले आहेत. तर शब्दही नाहीत माझ्याकडे तुमच्यासाठी बोलायला.
बघा पटकाय.
खरंच खूप छान वाटतंय.
पटकाय बघा.
आणि असंच आम्ही मी व्हिडिओ वगैरे बनवत जाईल. आणि एक म्हणजे स सगळ्या गोष्टीला कसं प्रोत्साहन जर भेटलं तर माणूस अजून उत्साही होतं.
हाय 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 हो हो होय होय होय.
तर त्यामुळं व्हिडिओ वगैरे बनवायला इंटरेस्ट वगैरे वाढतो. अजून छान छान नवीन नवीन व्हिडिओ वगैरे बनवत जाईल. आणि असंच सपोर्ट राहू द्या, असंच सहकार्य करा आणि असेच तुमचे आशीर्वाद आणि असंच प्रेम आमच्या फॅमिली वरती राहू द्या. बस यूट्यूब फॅमिलीला thank you. तर चला मग आजचा छोटासा व्हिडिओ नक्कीच आवडल्यास लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि जे चॅनलवरती नवीन असेल त्यांनी सर्वांनी सबस्क्राईब करा.
हे बघा.
तोपर्यंत bye bye bye.
हे बघा.
Siya bye कर. सिया दाखवती फटाका.
बाय.
Bye bye YouTube family.
हे बघा आमच्या.
तर चला मी आता व्हिडिओ इथंच एंड करते. पर्यंत बाय बाय. सर्वांना श्री स्वामी समर्थ.